Maharashtra शासनाच्या महसूल विभागानं एकूण जे गावठाण आहे त्या गावठाणाच्या परिसरातल्या दोनशे मीटर अंतरावरच्या सर्व एकूण जी काही सगळी आपली जमीन असेल त्या जमिनीला सुद्धा बिगर शेती करण्याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण बाराशे गावातील साठ हजार गट नंबर, या साठ हजार गट नंबरच्या माध्यमातून सगळ्या साठ हजार गट नंबरच्या परिसरात असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना, नागरिकांना डीम्ड एन ए करण्याबद्दलचा एक यादी आज एका बाजूला कोल्हापूर जिल्हा महसूल विभाग आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख विभाग यांच्या वतीनं प्रकाशित करण्यात आली. आता आपल्या गावाच्या गावठाणामधून गावठाणाच्या बाहेर असणाऱ्या दोनशे मीटर परिसरातल्या संपूर्ण आपल्या जागासुद्धा डीम्ड एन ए होत आहेत. याबद्दलची लोकांना कल्पना नव्हती. महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा कोल्हापूरने केली. आता गाव पातळीवरती तलाठ्यांनी सुद्धा आपला दोनशे मीटर परिसरामध्ये गावठाणवाढ झालेल्या सगळ्या क्षेत्राची यादी त्या सगळ्या गावांना पाठवायची आहे. त्याचबरोबर तिथल्या तलाठ्यांनी सर्व या एकूण साठ हजार गट नंबरच्या सर्व तिथल्या सगळ्या जे नागरिक असतील त्यांना नोटीस पाठवून तुम्ही बिगर शेती करून घ्या अशा पद्धतीचं पत्र द्यायचं आहे आणि डीम्ड यांनी त्यांना करून घ्यायचं आहे. हा एक कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय आहे. याचा फायदा साठ हजार इंटू चार अथवा पाच जर म्हटलं तर साधारणतः तीन लाख नागरिकांना होणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना एन ए करण्यासाठी, एन ए करून त्याच्यानंतर परत धावपळ करायची, सगळ्या परमिशन्स घ्यायच्या, या सगळ्या गोष्टींचा आणि कटकटीपासून मुक्तता होणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती एवढीच आहे की हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला निर्णय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि भूमी अभि अभिलेख अधिकाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांच्या निर्णयाला प्रत्यक्ष खूप चांगल्या पद्धतीने केलेलं सहकार्य आहे. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना विनाकारण कोणी अडथळे करतील, लोकांना माहीत नसलेला अज्ञानाचा फायदा घेतील, तर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा यादीमध्ये आपला गट नंबर आहे का बघा. यादीमध्ये गट नंबर असल्यानंतर तुम्हाला तलाठ्यांकडून नोटीस येईलच, पण नाही आली तरी सुद्धा तुम्ही दोनशे मीटरच्या अंतरावरती असाल, दोनशे मीटरच्या आतमध्ये गावठाणापासून, तर तुमच्या सगळ्यांना डीम्ड एन ए महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. अतिशय चांगला निर्णय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महाराष्ट्रात पहिल्यांदा कोल्हापूर जिल्ह्याने केली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला स्वतःला खूप समाधान आणि अभिमान आहे की ही योजना प्रत्यक्ष आपल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी आम्ही राबवली. याचा सर्व फायदा, सर्व लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा अशी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून मी करतो.